नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ठेवीच्या माध्यमातून अख्ख्या मराठवाड्याला लुटणाऱ्या ज्ञानराधाचे पडदे आडून कोट्यवधीचे साहित्य चोरीच्या मार्गाने विक्री होत असल्याचा व्हिडिओ समोर आल्याने बीड शहरासह मराठवाड्यातील ठेवीदारांच्या हाती पुन्हा एकदा निराशा आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की गेल्या 2 वर्षापासून स्वतःचे पैसे मिळवण्यासाठी ज्ञानराधा मल्टीस्टेटचे ठेवीदार वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करत आहेत. अनेक ठेवीदारांनी या पतसंस्थेवर गुन्हे दाखल केलेले आहेत. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात ज्ञानराधाच्या संचालक मंडळावर गुन्हे दाखल करून यातील मुख्य आरोपीला जेलमध्ये पाठवून प्रशासनाने सर्व कंपन्यांना सीलबंद केलेले आहे. दरम्यान पैसे मिळण्याच्या आशेवर असलेल्या ठेवीदारांची निराशा करणारा एक व्हिडिओ समोर आला असून या व्हिडिओत बीड शहरात असलेल्या MIDC येथील प्रशासनाने सील केलेल्या कंपनीमधून कोट्यवधी रुपयाचे महागडे वस्तू मध्यरात्री क्रेनच्या साहाय्याने उचलून चोरीच्या मार्गाने घेऊन जात असल्याचे दिसत आहे. बीडच्या एका ठेवीदाराने हा व्हिडिओ स्वतःच्या मोबाईलने काढून कोट्यवधी रुपयाचे साहित्य घेऊन जाणाऱ्या एका व्यक्तीला विचारणा केली असता त्याने आमच्याकडे कुटे यांची परवानगी आहे, आम्हाला ठेवीदारांच्या पैशाची घेणे देणे नाही, तुम्ही आणि कुठे बघून घ्या,
अशा प्रकारचे उडवाउडवीचे उत्तर देत असलेल्या व्यक्तीचा फोन रेकॉर्ड ठेवीदाराने केला आहे.
बीड शहरासह मराठवाड्याला लुबाडणाऱ्या कंपनीला प्रशासनाने सील लावलेला असताना क्रेन, ट्रक, कंटेनर तसेच चोरी करण्याचे साहित्य आतमध्ये गेले कसे हा प्रश्न ठेवीदारांना पडला असून प्रशासनाने या गंभीर घटनेकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे.
रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.